प्रिय मित्रांनो, आज सोमवार दोन जून आणि आजच्या दिवशी आपण पाहतो की पौल एफिस या ठिकाणी जातो आणि त्या ठिकाणी तो लोकांना शिक्षण देत असताना त्यांना काही लोक असे दिसतात की ज्यांनी बाप्तिस्मा ऑलरेडी घेतलेला आहे, परंतु त्यांनी जो बाप्तिस्मा घेतलेला आहे तो योहान बाप्तिस्ताकडून बाप्तिस्मा घेतलेला होता, येशूकडून बाप्तिस्मा घेतलेला नव्हता. आणि त्यामुळे प्रभू येशू ख्रिस्ताचा बाप्तिस्मा त्यांच्या जीवनामध्ये कसा आमूलाग्र बदल करेल हे त्यांना ठाऊक नव्हतं. म्हणून पौल त्यांना सांगतो, जेव्हा तुम्ही प्रभूचा बाप्तिस्मा घ्याल तेव्हा तो पवित्र आत्म्याचा बाप्तिस्मा असेल, तुमच्यावर पवित्र आत्मा उतरेल. म्हणून जेव्हा पौल त्यांना नव्याने बाप्तिस्मा देतो त्यावेळेला पवित्र आत्मा त्यांच्यावर उतरतो. तो पवित्र आत्मा त्यांना शक्ती आणि सामर्थ्य देतोच, परंतु त्यांना देखील विविध भाषा बोलण्याची देणगी देतो. आणि ते देखील जेव्हा विविध भाषा बोलू लागतात त्यावेळेला सगळ्या लोकांना आश्चर्य वाटते. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, हे लोक त्या पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने आणि त्याच्या शक्तीने निर्भयपणे बोलतात, प्रभूचा गौरव करतात आणि त्याबरोबरच सगळ्या जगामध्ये येशूच्या नावाने बाप्तिस्मा घेत राहतात, देत राहतात. हो माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्त देखील आपल्या शिष्यांना शुभवर्तमानामध्ये जणू काही दाखवत आहे की तुम्ही सावध असा. तो त्यांना धीर देतो, शक्ती देतो, सामर्थ्य देतो, बाप्तिस्मा देतो, सगळं काही, परंतु त्या शिष्याने नंतर बदलू नये म्हणून तो त्यांना अगदी ठामपणे काही भूमिका घेण्यासाठी शिकवतो. हो माझ्या प्रिय बंधूंनो, तो त्यांना सावध करतो अशासाठी की नंतर काही प्रसंग असे घडतील की त्यामुळे तुम्ही नाराज होऊन तुम्ही सोडून जाल, परंतु घाबरू नका, कारण माझा पवित्र आत्मा तुम्हा सगळ्यांना शक्ती आणि सामर्थ्य देईल. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, की ज्या वेळेला ते लोकांना घाबरून आपला धर्म सोडून देतील किंवा आपली श्रद्धा सोडून देतील त्यावेळेला त्यांनी सावध असावे, कारण परमेश्वर त्यांच्या बरोबर आहे आणि परमेश्वर त्यांना कधीही मागे हटू देणार नाही.
हो माझ्या प्रिय बंधूंनो, ह्या सामर्थ्यामुळेच प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना अधिक बलवान आणि बळकट करतो. आणि आपण पाहतोच की जरी प्रभू येशू ख्रिस्ताने त्यांना सावध केलं तरी देखील त्यांच्यामध्ये एक प्रकारची हिंमत त्या पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने आलेली होती आणि त्या हिमतीने ते लोकांना शिकवत होते आणि त्याद्वारे लोकांना सांगत होते की प्रभू येशू हाच परमेश्वर आहे आणि त्याची सुवार्ता आपण स्वीकारून त्याच्यातून आपण जेव्हा पवित्र आत्म्याने साऱ्या जगाला सांगत जाऊ तेव्हा आपल्याला शक्ती आणि सामर्थ्य मिळेल. म्हणून ते लोक देखील ह्या प्रभू येशू ख्रिस्ताची सुवार्ता स्वीकारून इतरांना शिकवत होते आणि त्याद्वारे अधिक बलवान होते, म्हणजे ते मरणाला देखील तयार होते.